रात्र अकरावी भूतदया राम तो दिवा बाजूला कर माझ्या डोळ्यांवर उजेड नको श्याम म्हणाला आज बाहेर जरा पाऊस पडत होता गार वारा वाहत होता म्हणून मंडळी आतच बसली होती रोज आकाशाच्या खालीच प्रार्थना व हे कथा प्रवचन होई श्यामला दिवाचा त्रास होत असे राम दिवा बाजूस करू लागला परंतु भिका कसचा ऐकतो इथे दिवा असला म्हणजे तुमच्या तोंडावरचे हावभाव आम्हाला दिसतात कानांनी ऐकतो व डोळ्यांनी बघतो तुमच्या शब्दांचा परिणाम होतो त्याचप्रमाणे तुमच्या तोंडावरच्या अविर्भावाचाही होतो केवळ ऐकण्याने काम होत असते तर नाटक अंधारातही करता आले असते भिका म्हणाला मी काही नाटक नाही करीत माझ्या हृदयातील बोल तुम्हाला सांगत आहे श्याम म्हणाला आम्ही नाटक नाही म्हणत परंतु तुमच्या तोंडाकडेही पाहण्याने परिणाम होतो रामतीर्थ जपानात बोलत ते इंग्रजीत बोलत परंतु इंग्रजी न जाणणारेही जपानी लोक व्याख्यान ऐकावे असतात रामतीर्थाच्या तोंडावरचे हावभाव जणू त्यांना सर्व समजावून देत नामदेव म्हणाला बर असू दे दिवा तुम्हाला ज्यात आनंद त्यातच मला असे म्हणून श्यामनी गोष्टीस सुरुवात केली एके दिवशी लहानपणी आम्ही अंगणात खेळत होतो तुळशीचे अंगण भले मोठे लांब व रुंद होते तुळशीच्या अंगणात उंचच उंच भेळ्याचे झाड होते एकाएकी टप असा आवाज आला मी व माझा धाकटा भाऊ कसला आवाज झाला ते पाहू लागलो काहीतरी पडले होते खास आम्ही सर्वत्र शोधू लागलो शोधता शोधता झाडावरून पडलेले एक पाखराचे लहानसे पिल्लू आढळले त्याची छाती धडधडत होती फारच उंचावरून ते पडले होते त्याची फारच दुर्दशा झाली होती लोळा गोळा झाला होता अजून त्याला नीट पंख फुटले नव्हते डोळे सुद्धा ते नीट उघडीत नव्हते लोहाराचा भाता जसा हलत असतो त्याप्रमाणे त्याचे सारे अंग एकसारखे हलत होते खालीवर होत होते त्याला जरा हात लावताच ते आपली सगळी मान पु असे केविलवाने ओरडे या पिल्लाला घरात उचलून घेऊन न्यावयाचे ठरवले त्याला एका फडक्यात घेऊन आम्ही घरात गेलो मी व माझा लहान भाऊ दोघे होतो मी कापूस घालून त्यावर त्या पिल्लास ठेविले आम्ही लहान होतो आम्ही तरी काय करणार बाल जे जे सुचेल ते ते करू लागलो त्या पिला पाणी देऊ लागलो तांदळाच्या बारीक कण्या आणून त्याच्या चोचीत घालू लागलो व झारीने त्याच्या चोचीत पाण्याचे थेंब घालू लागलो त्या पिलाला खाता येत होते की नाही त्या आमच्या काळजीनेच आमच्या चोचीत पाणी घातल्यानेच दाणे घातल्यानेच तर ते मरणार नाही ना याचा या मी विचारच केला नाही या जगात नुसते प्रेम केवळ दया असून भागत नाही जीवन सुंदर व यशस्वी करण्यास तीन गुणांची जरुरी असते पहिली गोष्ट म्हणजे प्रेम पाहिजे दुसरी गोष्ट म्हणजे ज्ञान आणि तिसरी गोष्ट म्हणजे शक्ती प्रेम ज्ञान व बळ या तिन्ही गोष्टी ज्याच्या जवळ आहेत त्याला जगात कृतार्थ होता येईल प्रेमहीन ज्ञान तेही व्यर्थ ज्ञानहीन प्रेम तेही फुकट प्रेम ज्ञानहीन शक्ती व शक्तिहीन प्रेम व ज्ञान तेही व्यर्थच माझ्या अंगणात शक्ती असली परंतु दुसऱ्यावर प्रेम नसेल तर त्या ज्ञानाचा फायदा मी देणार नाही आणि प्रेम असून ज्ञान नसेल तर ते प्रेमही अपाय करेल एखाद्या आईचे मुलावर प्रेम आहे परंतु त्या मुलांची आजारपणात कशी सुशुषा करावी याचे ज्ञान जर तिला नसेल तर त्या आंधळ्या प्रेमाने जे खावयास देऊ नये तेही ते देईल आणि तिच्या प्रेमानेच पार करून जाईल समजा आईजवळ प्रेम आहे ज्ञानही ज्ञानही आहे परंतु ती जर स्वतः अशक्त व पंगू असेल तरीही तिच्या प्रेमाचा व ज्ञानाचा फायदा मिळणार नाही प्रेम ज्ञान व शक्ती यांचा विकास जीवनात हवा प्रेम म्हणजे हृदयाचा विकास विकास ज्ञान म्हणजे म्हणजे बुद्धीचा व शक्ती शरीराचा विकास शरीर मन बुद्धी या तिहींची वाट जीवनात हवी आम्ही त्या पिलावर प्रेम करीत होतो परंतु आम्हाला ज्ञान नव्हते त्याच्या सुरचीत पीठ कन्या नाना पदार्थ भरले व सारखे पाणी ओतले गरीब बिचारे आमच्या प्रेमानेच ते बेजार होत होते त्याने शेवटी मान टाकली मी त्याला म्हंटले आम्ही तुला पिंजऱ्यात कोंडून नाही हो ठेवणार तू बरा हो आपल्या आईकडे उडून जा आम्ही दृष्ट नाही हो तुझ्या आईसाठी तरी नको रे मरू ती वाणी ओरडत असेल निरटा घालीत असेल आमच्या बोलण्याकडे त्या पिलाचे लक्ष नव्हते मी आईला म्हटले आई हे पिलू बघ ना ग कसे करते आहे अगदी मान वर करीत नाही त्याला काय खावयास देऊ आई बाहेर आली तिने प्रेमळपणे हातात घेतले व म्हणाली श्याम हे जगणार नाही हो त्याला सुखाने मरू दे त्याला एकसारखे हात लावू नका त्याला वेदना होतात फारच उंचावरून पडले गरीब बिचारे असे म्हणून आईने ते पिल्लू खाली कापसावर ठेविले व ती घरात कामकाज करावयास निघून गेली आम्ही त्या पिलाकडे पाहत होतो शेवटी चोच वासून ते मरून पडले गेले त्याचे प्राण गेले त्याचे आई बाप भाऊ बंद कोणी त्याच्याजवळ नव्हते आम्हाला फार वाईट वाटले असे ठरविले आईला जाऊन विचारले आई या पिल्लाला कोठे पुरू चांगलीशी जागा सांग आई म्हणाली त्या शेवंतीजवळ किंवा त्या मोगऱ्याजवळ पुरा शेवंतीच्या झाडाला सुंदर फुले येतील मोगऱ्याची फुले अधिकच तजेलदार दिसतील कारण तुम्ही त्या पिल्लाला प्रेम दिले आहे ते प्रेम ते पिलू विसरणार नाही त्या फुला तुमच्यासाठी ते येईल व तुम्हाला गोड मी म्हटले, ना? तिच्या आईने मारून पुरले. त्यावर डाळिंबाचे झाड लावले परंतु सोनसाकळी बापाला भेटवायला डाळिंबीत आली तसेच हे पिल्लू येईल हो ना मग शेवंतीची फुले किती छान दिसतील फारच वास येईल नाही का गाई आई म्हणाली जा लवकर आला. मिलेले फार वेळ ठेवू नये त्याला गुंडाळावयास आम्हाला चांगले फडके दे ना मी म्हटले आईची एक जुनी फाटकी जरीची चोळी होती त्या चोळीचा एक तुकडा आईने फाडून दिला त्या रेशमी कापडात त्या आम्ही घेतले जेथे फुलझाडे होती तेथे ते गेलो शेवंती व मोगरे त्यांच्या मध्ये त्याच्यासाठी खळगी खणू लागलो आमच्या डोळ्यातून पाणी गळत होते अश्रूंनी जमीन पवित्र होत होती खळगी खणली त्या खळगीत फुले घातली त्या फुलांवर त्या पिलाचा देह त्या वस्त्रात गुंडाळून ठेवला परंतु त्यावर माती ढकलवेना लोण्याहून मऊ वशाता सुंदर चिमुकल्या देहावर माती लोटवेना शेवटी डोळे मिटून माती लोटली मांजराने खळगी उकरू नये म्हणून वरती सुंदरसा दगड ठेविला व आम्ही घरी आलो माझ घरात बाजूला बसलो व रडत होतो रे बाजूला बसलास आईने विचारले आई मी त्या पाखराचे सुतक धरणार आहे मी म्हटले आई हसली व म्हणाली अरे वेडा सुतक नको हो धरावयाला मी म्हटले आपल्या घरातले कोणी मेले म्हणजे आपण धरतो ते आई म्हणाली माणूस कोणत्या तरी रोगाने मरतो यासाठी जवळ असणाऱ्या मंडळींनी इतरांपासून काही दिवस दूर राहणे बरे म्हणजे साथीचे रोग असतात त्याचे जंतू असतात त्याचे जंतू फैलावत नाहीत म्हणून सुतक पाळीत असतात त्या पाखराला का रोग होता बिचारीवरून खाली खाली पडले व प्राणास मुकले आईचे शब्द ऐकून मला आश्चर्य वाटले आई तुला कोणी हे सांगितले मी विचारले आई म्हणाली मागे एकदा ओटीवर ते कोण गृहस्थ आले होते ते नव्हते का बोलत मी ऐकले होते व ते मला खरे वाटले जा हात पाय धुवून ये म्हणजे झाले वाईट नको वाटून घेऊ तुम्ही त्याला प्रेम दिले चांगले केलेत देवही तुमच्यावर प्रेम करील तुम्ही कधी आजारी पडलात व तुमची आई जवळ नसली तर दुसऱ्या मित्रास सुभे करेल देवाच्या लेकरास कीड मुंगी पशुपक्षी यांना जे द्याल ते शतपटीने वाढवून ते बप्पा आणून देत असतो पेरलेला एक दाणा भरलेले कणीस घेऊन येतो श्याम तुम्ही पाखरावर प्रेम केले तसे पुढे एकमेकांवर करा नाहीतर पशुपक्ष्यांवर प्रेम कराल परंतु आपल्याच भावांना पाण्यात पाहाल तसे नका हो करू तुम्ही सारी भावंडे एकमेकांना कधी विसरू नका तुमची एकच बहीण आहे तिला कधी अंतर देऊ नका तिला भरपूर प्रेम द्या आई हे सांगत असता घरीवरून आली होती माझ्या वडिलांजवळ त्यांचे भाऊ कसे वागले हे का तिच्या डोळ्यासमोर होते का ती नेहमी आजारी असे तरी तिच्या भावांनी तिला हवापालट करावयास कधी नेले नाही म्हणून तिला वाईट वाटत होते तिच्या भावना काही असोत परंतु ती बोलली ते सत्य होते मुंग्यांना साखर घालतात परंतु माणसांच्या मुंड्या मुरगळतात मांजरे पोपट यावर प्रेम करतात परंतु शेजारच्या भावावर मनुष्यावर प्रेम करीत नाहीत हे आपण पाहत नाही का